अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की.
कारण सांगोला तालुक्यासाठी खरंच एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे असे ठोकळे सर आम्हाला प्रथमतः जे काही कार्यकर्ते भेटले, तर त्यांचं बहुजनाचे नेते म्हणून.
म्हणजे आजच्या बापूसाहेबांच्या वयाची मुलं आज ह्या दिशेनं जाताना दिसत नाही. वेगवेगळ्या दिशेनं, म्हणजे कोण राजकीय क्षेत्रात जात आहेत, कोण त्या वेगवेगळ्या क्षेत्रात.
धरून खरं तर राज्य आणि देश पातळीवरती तरुण बेरोजगारांची आज कशी अवस्था आहे आणि या अवस्थेतून जात असताना प्रथम सारख्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या संस्थेला धरून आज या ठिकाणी अस्तित्वाचं सुद्धा खरंच मोठं काम आहे आणि ते या ठिकाणी दादा अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी समाज जीवनामध्ये करतात. भविष्य काळाच्या दृष्टीनं त्यांच्याबरोबर या ठिकाणी काम करण्याची संधी सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रथमच्या माध्यमातून मिळेल. आपण या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन इथं आला, आपलं धन्यवाद. यानंतर एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सर्वांच्याच या ठिकाणी वतीनं एक विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून या आज या ठिकाणी साक्षी जावीर आपलं या ठिकाणी शुभेच्छा पण मनोगत व्यक्त करेल.
All chief guest person. Today's date is 12th May, also known as International Nurses Day. International Nurses Day.
सांगोल्यातल्या खरं तर अशा वेगवेगळ्या हजारो तरुण बेरोजगारांना आतापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं की जे प्रथममध्ये two wheeler, four wheeler automotive आहे, इलेक्ट्रिकल आहे, वेल्डर आहे, हॉटेल मॅनेजमेंटचे तिन्ही कोर्स आहेत, फूड अँड बेवरेज आहे, हाऊसकीपिंग आहे, फ्रूट प्रोडक्शन आहे, प्लंबर आहे, बांधकाम आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आता SMO म्हणून नवीन महिलांसाठी सिलाई मशीन ऑपरेटरचा नवीन कोर्स आला आहे.
CNC म्हणून ऑपरेटर हा एक पण कोर्स आहे. अशा वेगवेगळ्या अँगलनं या ठिकाणी संस्था तरुण बेरोजगारांना प्रशिक्षित करते आणि प्रशिक्षण देऊन या ठिकाणी तरुण बेरोजगारांना संस्था नोकरी देते. एवढं पुण्य कर्म करणारी आणि जगामधली सर्वात मोठी असणारी ही प्रथम संस्था आहे. या संस्थेचं आता सांगोल्यामध्ये आपण प्रथमचे कार्य.
सर्वांना नमस्कार. प्रथम कम्युनिटी कौशल्य प्रशिक्षण कॅम्प नाझरे यांच्या तर्फे आयोजित नर्सेस डे आणि मदर्स डे निमित्त कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व विद्यार्थी, तर मानवाच्या आयुष्याचा सुरुवातीचा आणि शेवटच्या क्षणाचा साक्षीदार म्हणजे नर्स. तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला नर्सेस डेच्या शुभेच्छा देतो आणि त्याचसोबत आज मदर्स डे आहे. आपल्या पहिल्या श्वासापासून ते तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आई. तर तुम्हाला मी या निमित्ताने मदर्स डेच्या बी शुभेच्छा देतो. या ठिकाणी जो कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, तर खरंच सरांचं आणि त्यांच्या टीमचं कौतुक करायला पाहिजे. कारण आज मी बघतोय की बाहेर मुलं खूप शिकलेले आहेत, मुलं मुली, पण त्यांना जॉब किंवा उद्योगधंदे किंवा काही रोजगार नसतो. तर प्रथमच्या निमित्ताने तुम्ही चांगली संधी बेरोजगाराला देताय, हे खरंच आता सरांनी म्हणलं की पुण्याचं काम आहे, पुण्याचं आहे आणि भाग्याचं पण आहे. तुम्ही कितीतरी हजारो लोकांचं तुम्ही आयुष्य घडवणार आहात आणि त्याच्यासोबतच त्यांच्या कुटुंबाचं आयुष्य चांगलं त्यांचं म्हणजे भाग्य घडवणार आहात. तर तुम्हाला त्यांचंही दुवा लागेल, त्यांचाही आशीर्वाद लागेल आणि आमचाही लागेल तुम्हाला. तर बघा, इथे का सुविचार आहे, जीवन म्हणजे सुगंधाचा शेवट चांगला करू शकता किंवा जीवन चांगलं व्यतीत करू शकता. त्याच्यामुळे जसं तुम्ही आहात तसं मी सर्वसामान्य कुटुंबाला मुलगा आहे. मी अभ्यास केला, मी संघर्ष केला आणि आज मी या ठिकाणी आहे. तसं तुम्ही संघर्ष करा, अभ्यास करा चांगला, स्वतःला झोकून द्या आणि डेडिकेटेड काम करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. कधी निराश व्हायचं नाही की माझ्याकडे एखादी वस्तू नाही, माझ्याकडे काही पैसे नाहीत, माझी परिस्थिती नाही. परिस्थिती आपण बदलायची असते. प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो असं नाही. तुमची इच्छाशक्ती असेल, तुमचे जर चांगले स्वप्न असतील, तुमचे चांगले प्रयत्न असतील, तुमचं जर चांगलं हार्डवर्क असेल तर तुम्हाला काही कमी पडणार नाही जीवनात. पैसा म्हणजे सर्वस्व नाही, लक्षात घ्या. माणसाकडे करोड रुपये आहेत म्हणजे तो मोठा नाही. ज्याच्याकडे मनाची श्रीमंती आहे, ज्याच्याकडे काहीतरी देण्याची वृत्ती आहे, तो खरा श्रीमंत आहे. आणि आजकालची श्रीमंतीची व्याख्या बदललेली आहे.
जे पहिलं कसं होतं, टाटा अंबानी वगैरे त्यांना खूप श्रीमंत समजलं जायचं. आता तसं नाही, ते लोक गरीब गरीब लोकांमध्ये मिसळून राहतात. ज्याच्याकडे चांगले विचार आहेत, जो चांगला माणूस आहे तो खरा श्रीमंत आहे. आज चांगल्या माणसाला किंमत आहे जगामध्ये बघा, चांगल्या माणसाला श्रीमंत आहे, आपल्या चांगल्या माणसाला किंमत आहे. जसं की APJ Abdul Kalam असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, त्यांचं कार्य, त्यांच्या कार्याला सलाम करतात लोक. जसं तुम्ही चांगलं काम करा, चांगलं यशस्वी व्हा आणि प्रथम कम्युनिटी या संस्थेचं नाव उज्ज्वल करा आणि स्वतःचे नाव उज्ज्वल करा, तुमच्या कुटुंबाचं नाव उज्ज्वल करा. त्याच्यामुळे कसं समाजाचं नाव उज्ज्वल होईल, समाजाचा विकास होईल, देशाचा विकास होईल, त्याच्यामुळे बेरोजगारी कमी होईल, गुन्हेगारी कमी होईल आणि पोलिसांचा बी ताण कमी होईल. आणि शेवट तिथंच येतो. काय आहे, तुम्हाला जर काम मिळालं म्हणजे सगळ्याला, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, ऑल जे बेरोजगार आहेत सर्वांना जर काम मिळालं, प्रत्येकजण आपल्या कामात व्यस्त असतो, तो गुन्हेगारीकडे वळणार नाही. त्याच्यामुळे आमचा जो ताण आहे तो कमी होतो आणि आम्हालाही मदत होते. अशा संस्थेचा आम्हाला खूप फायदा होतो. मी मुंबईला असताना अशा संस्थेचा खूप वापर करायचो चांगल्या गोष्टीसाठी, जसं की टाटा कन्सल्टन्सी वगैरे असतात, तर त्या मी खूप वापर करायचो. मुंबईला होतो त्यावेळेस खरंच खूप चांगलं काम करायला मिळालं. आणि आता इथं आबा यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणलं तर चालेल की मला खूप चांगल्या चांगल्या कार्यक्रमाला बोलवतात आणि त्यांच्यामुळे मला चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा आणि मार्गदर्शन करण्याचा काय म्हणतात सौभाग्य मला मिळतंय, संधी मिळते. आणि तुमच्यासारखे नौजवान मुलांना मुलींना काहीतरी प्रेरणा आपण देऊ शकलो. समजा इथं आता 50-100 किती विद्यार्थी आहेत, त्यातला एक जर विद्यार्थी घडला तर सरांचं आणि आम्ही इथं आलेल्या सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं सार्थक झालं असं समजेल. आणि तुम्हाला नर्सेस डे आणि मदर्स डेच्या शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. बेस्ट ऑफ लक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमच मी या विश्वातील जे जे महामानव पुरुष आणि स्त्री असतील त्यांनी मानवाला गुलाममुक्त, शोषणमुक्त, दुःखमुक्त केले, त्याच्यासाठी त्यांचं आयुष्य झिजलं, अशा सर्वांना विनम्र अभिवादन करूया. आणि आज आपण या ठिकाणी प्रथम एज्युकेशनच्या संस्थेमार्फत प्रथम कम्युनिटी कौशल्य प्रशिक्षण कॅम्पच्या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरील मान्यवर आणि समोर बसलेले सर्व अतिमान्यवर, कारण तुम्ही नसाल तर हे काही येऊ शकत नाही, तुम्ही जास्त मान्यवर आहात. तुम्हाला सर्वांना मी मानाचा सविनय जयभीम करतो. आणि मी मी थोडक्यात आटोपणार आहे आज, कारण सकाळी मी अकॅडमीला गेलोय. आपली सांगोल्यामध्ये अकॅडमी आहे, पोलीस पूर्व प्रशिक्षण केंद्र आहे. त्या ठिकाणी आज मी डेमो घ्यायचा होता. तिथे गेलो, डेमो त्या तशा ड्रेसवरती यांना मी सांगितलं की मला 10 मिनिटात मोकळं करा म्हणून सांगितलं. मी असाच आलोय, मला मुंबईला जायचं आहे. आज संध्याकाळी मी काय आपली वेकेशन लागले म्हणून बऱ्याच ॲडव्होकेट्स लोकांनी आणि सरकारी वकिलांनी आपल्या काही ऑफिसर्स लोकांनी गेट टुगेदर ठेवलं होतं. त्यामुळे दुपारचं ठेवलं होतं, कालही ठेवलं होतं, कालही जमलं नाही. काल या साहेबांनी एक ठिकाणी संविधान सन्मान परिषद घेतली, त्या ठिकाणी आदरणीय गौतमीपुत्र कांबळे सरांना आणि मला बोलवलं. त्यामुळं काल जायला जमलं, त्यांना मी आजची वेळ दिली. आजची वेळ माझी बापूसाहेबांनी खाल्ली. आलोय, ठीक आहे, तुमच्यासाठी मी आलोय. मी त्यांना लंचच्या ऐवजी डिनरला ठेवलेलं आहे सोमवार. मी फक्त आज काही बोलणार नाही, फक्त मोजके मुद्दे तुमच्यासमोर मांडणार आहे. आपल्याला बोलण्यासारखे बरेच विषय आहेत. प्रथमच आपण हे दोन महत्त्वाचे दिवस आहेत, या दिवसाच्या माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. मदर्स डे आहे आणि परिचारिकांचा डे आहे. मी नेहमीच विरुद्ध बोलत असतो, तुम्हाला त्याबद्दल एक थोडंसं माझं वेगळं रिसर्च असतं. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माहीत आहे माझी संकल्पना फार वेगळी असते. जगातल्या कुठल्या तरी एका स्त्रीनी काय परिचारिकेमध्ये काम केलं निश्चितपणे तिला सल्यूट आहे, तिच्यासाठी डे निवडला त्यालाही सल्यूट आहे. पण आपण तीही दखल घेतली पाहिजे, त्याचा रिसर्च करून कुठंतरी काही शोधलं पाहिजे आपल्याला. आपल्याच एका देशातली एक लेडी डॉक्टर सोलापूरची आहे, डॉक्टर कुलकर्णी, जगातल्या गाजलेल्या युद्धामध्ये चायनामध्ये राहून तिनं युद्धामध्ये लोकांची सेवा केली, तिला जगाने डोक्यावर घेतलं. परंतु आपण जगातली कोणतरी एक लेडी निवडून तिचा आपण डे निवडतो, ते जगाने ठरवलं. हा एक आपल्याला आदर्श असायला हवा. कुलकर्णी नावाचे डॉक्टर आहेत, चायनामध्ये खूप काम केले, हा एक अभ्यास राहू द्या. मी मातृत्वाबद्दल शेवटचा शब्द तुम्हाला देणार आहे. मी हे नाही करणार, तुमच्याकडून प्रश्न घेणार आहे, त्याची उत्तरं घेणार आहे. परिचारिकेच्या संदर्भातले एक माझं एक्झाम्पल आयुष्यातलं देतो तुम्हाला. केएम हॉस्पिटलमधले शानबाग नावाच्या नर्सचा किस्सा तुम्हाला माहिती आहे, कथा माहिती आहे? माहिती आहे कुणाला? फार मोठा आश्चर्य आहे. केएममध्ये ही तुमच्यासाठी तो आदर्श आहे. केएममध्ये शानबाग नावाच्या नर्सवरती तिथल्याच वॉर्डबॉयने अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर ती जगेल का नाही असं कुणालाच माहित नव्हतं. मग अत्याचार तरुण वयामध्ये तिच्यावर झालेला अत्याचार, नर्सला वॉर्डबॉयने केलेला अत्याचार, त्या क्षणाला ती फक्त वाचली, सगळ्यांनी मिळून वाचवली तिला. फार सुंदर मुलगी होती. तिला वाचवल्यानंतर डॉक्टरांचा शेवटचा निर्णय असा होता, ती खरी मेलेली आहे, तुम्हाला फक्त बघू शकणार, ती मेलेली आहे, तुम्हाला फक्त बघू शकणार. अशा नर्सला सगळ्या नर्सेसनी मिळून ठरवलं, हिला आम्ही दत्तक घेतो, हिला आम्ही दत्तक घेतो. आणि खरोखर त्यांनी तिला दत्तक घेतली. तिच्यासाठी एक सेपरेट वार्ड ठेवला केईएम हॉस्पिटलमध्ये. कित्येक वर्ष, कित्येक वर्ष दोन नर्सेस स्वतःहून प्रशिक्षण आलेले असतील, जुने असतील, कोणी असतील, स्वतःहून नोकरी लावून घ्यायच्या, तिच्या सगळे सेवा करायच्या, तिला आंघोळ घालण्यापासून जेवण घालण्यापासून सगळ्या सेवा करायच्या, अगदी मरेपर्यंत सेवा करायची. ती बोलू शकत नव्हती, काही नाही, फक्त हालचाल करणं एवढंच, फक्त तिचं काम, डोळे बघणं एवढंच, मेमरी लॉस झालेली होती, सगळं काय. ती सेवा त्या नर्सेस एवढ्या इमानीद्वारे करत होत्या की त्यांना त्यावेळेला त्यांना काही जणांना असं वाटायचं, जे देवधर्म पाळतात त्यांना वाटायचं आम्ही देवाची सेवा करतो, जे पुरोगामी विचारसरणीचे आहेत त्यांना वाटायचं की आम्ही आईवडिलांची सेवा करतो. काही जणांना असं वाटायचं की ही माझ्यावर आलेली जबाबदारी आहे, मी ती जबाबदारी करतो. कित्येक वर्ष ती अंथरुणाला होती, कित्येक वर्ष, त्याला मला काळ सांगता येणार नाही, पण निश्चितपणे 25-30 वर्षापेक्षा जास्त काळ जगली. तेवढी वर्ष कित्येक नर्सेस आल्या, रिटायर्ड झाल्या, सगळं काय झालं, पण मरेपर्यंत सगळ्या नर्सेसनी त्यांची सेवा केली. त्या आरोपीला शिक्षा झाली, तो शिक्षा झाल्यानंतर तो काय आला नाही. याच्यात मी पुढचं सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. पोलिसांनी त्यात एवढी चांगली भूमिका घेतली आणि तपास एवढा सुंदर केलेला होता, साक्षीदार बोलू शकत नव्हते. सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स काय असायला हवा तपासामध्ये आणि कोर्टामध्ये काय मांडायला हवं याची समयसूत्रता ठेवून पोलिसांनी फार कठोर परिश्रम करून त्या गुन्ह्यामध्ये त्याला शिक्षा दिली. शिक्षा झाली, त्यांनी पण पोलिसांनी न्यायालयाने त्यांना शिक्षा दिली. शिक्षा भोगल्यानंतर तो तिथून मुंबई सोडून बाहेर गावी गेला, त्याच्या मूळ गावी गेला. आता या ठिकाणी फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, या ठिकाणी आमचं एक रिसर्च आहे, पोलिसांचा रिसर्च एक असतो, याच्यामध्ये शिक्षेचं प्रोव्हिजन कसं असतं, शिक्षा म्हणजे काय. तर आपण बरेच जण असं समजलं की त्याला शिक्षा झाली का पोलीस नेतात, काय जण काय जणांचं मत असतं पोलीस त्याला मारतात बिरतात, जेलमध्ये ठेवतात वगैरे, झालं, हा शिक्षेचा प्रकार आहे. सायकोलॉजिकल तुम्ही जर विचार केला तर जेवढे दिवस नर्सेस तिची प्रेमानं सेवा करत होते आणि ते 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 त्या त्या वेळेला ज्या ज्या वेळेला चर्चा होईल त्या त्या वेळेला त्या आरोपीच्या कानावर जात होतं, त्यावेळेला त्याला ज्या वेदना होत होत्या त्या त्याच्या जेलपेक्षा जबरदस्त.
ही सेवा तुमची जी आहे काय करू शकते? तुम्ही यातना देत होता त्याला, तुमची सेवा त्याला यातना देत होती. माझ्या हातून हे काय पाप घडलंय, ह्याच्यासारखी दुसरी कुठली शिक्षा नाही. तो ज्यावेळेला शिक्षेतून मुक्त झाला आणि बरेच दिवस चाललं, ती ज्यावेळेला एक्सपायर्ड झाली, एक्सपायर्ड झाल्यानंतर पुन्हा देशामध्ये ते प्रत्येक पेपरला हेडलाईन यायला सुरुवात झाली. माझा एक मित्र आहे ज्ञानेश चव्हाण म्हणून, तो त्यावेळेला सकाळ पेपरला होता, पत्रकार आहे, आता तो PTIला आहे. बरेच IPS officer, आपले टॉपचे IPS officer त्याचे मित्र आहेत. तो त्याला फार एक वेळी क्युरियासिटी होती, माझ्या आमच्याबरोबर दोन दोन तीन तीन होतो. मला तो अण्णा म्हणतो तो मला, म्हणजे प्रेमानं अण्णा बोलतो मला, अण्णा मी ह्याच्यात काय करायला हवं? म्हटलं तू रात्री बस, तुला याच्यात खरोखर काय सेवा द्यायची असेल तर तू हे कर, तुझं डोकं चालव आणि तू ठरव काय तुला करावं असं वाटतं, तू स्वतःच बस. म्हणजे दुसऱ्याच्या सांगण्यापेक्षा स्वतःचं मन तयार करणं फार चांगलं असतं. तो रात्री बसला, त्यांनी सेवा काय असेल डोक्यात धरलं आणि सकाळ उठून मला फक्त मेसेज टाकला, मी चाललोय. आणि तो बाहेर पडला. अथक परिश्रम करून खेड्यापाड्यात जिथं कुठं असेल तिथून त्यांनी त्या आरोपीला शोधला आणि त्याला अनेक मुलाखती, अनेक प्रकारच्या मुलाखती घेतल्या आणि त्याला त्यांनी प्रश्न दोनच विचारले, शेवटचे प्रश्न दोन, ज्या वेळेला तू तिच्यावरती अत्याचार केलास त्यावेळेला तुझी मानसिकता काय होती? त्यावेळेला त्याचं उत्तर होतं, मी माणूस नव्हतो, राक्षस झालो होतो. मी माणूस नव्हतो, मी राक्षस झालो होतो. हे तुला कधी कळलं? तर ज्या वेळेला ती मेलेली होती पण नर्सेस तिला जीवन ठेवत होते, त्यांच्या सेवेनं मला सहन होत नव्हतं, तर मला त्यावेळेला वाटलं की मी राक्षस झालो. आणि आता मृत्यूसमयी सुद्धा तुझ्या मनामध्ये तिच्याबद्दल काय विचार येतात? त्यावेळेला त्याचं असं उत्तर होतं की आजही तिचा मृत्यू झालेला आहे, तो नैसर्गिक मृत्यू आहे, पण मी आज जिवंत असून मेलेलो आहे, मी आज जिवंत असून मेलेलो आहे. या सगळ्या सर्कमस्टन्समध्ये तुम्ही.